पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची बदली, वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी तडकाफडकी बदली. मनोज जरांगेंवर परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दोन समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य भोवलं. धनंजय मुंडे समर्थक आक्रमक. धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरील बैठकीत 3 कोटींचं डील, आकासह मोठ्या आकाला दिलं 50 लाख, आमदार सुरेश धस यांचा आरोप. जरांगे घुसाईची भाषा करू नका, जरांगेंचा मुंडेंना इशारा, हाके संतापले. सोमनाथच्या मृत्यूनंतर पोलिसांकडून 50 लाखांसह नोकरीचं आमिष, सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचा खळबळजनक गौप्यस्फोट. मुंडे निकटवर्तीयाकडून आक्षेपार्ह पोस्ट, सांगळे आणि फडकडून धमकीचे फोन, अंजली दमानिया यांचा आरोप. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंना धमकी देणारा व्हिडिओ व्हायरल, हितेश भेंडे विरोधात गुन्हा दाखल, पोलिसांकडून तरुणाचा शोध सुरू. राज्यातील 7 उड्डाणपुलांचं लोकार्पण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते लोकार्पण. मतदार 2-2 हजारामध्ये विकले गेले, आमदाराकडून आरोप.